नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत केज तालुका बनसरोळा या गावामध्ये. जवळपास इथं तीन साडेतीन एकरचं क्षेत्र आहे. हे आंब्याचे झाड किंवा ह्या झाडासाठी बोरवेल घेण्याची गरज आहे आणि भाग काही तेवढा पाण्याचा नाही, एकदम माळ रान, ड्राय भाग असं असलेलं हे क्षेत्र आहे. हे पूर्ण माळ रान असं. तर आपण जस्ट आता पोहोचलेलो आहोत जी आर मशीनचं आणि नारळ आणि copper rod, P Q W T हे चार पाच मेथडनं आपल्याला पाणी बघायचं आहे. आता जस्ट आपण चालू करायलेलो आहोत पाणी बघायला. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते चेक करू. चेक केल्याच्या नंतर किती प्रमाणात पाणी लागेल का नाही लागेल कन्फर्म बघू. चला तर मग पॉईंट बघायला चालू करू, सुरुवात करू. ओके, मध्ये आलेलो आहोत आणि जवळपास तीन साडेतीन एकर आपण क्षेत्र चेक केलेलं आहे. हे पूर्ण असं तीन ते साडेतीन एकरचं क्षेत्र आहे आणि वरती दिसत आहे अथवा नाही दिसत काही पता नाही, पण ह्या का ह्या जागेपासून ते जे मोठं झाड दिसायला ह्या झाडापासून ते ह्या जागेपर्यंत ह्यांचं शेत आहे, जेणेकरून एक तीन साडेतीन एकरचा लॉट आहे, प्लॉट आहे. तर ह्या ठिकाणी आपण पूर्ण क्षेत्र तीन साडेतीन एकर चेक केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी ह्या लिंबाच्या झाडाच्या, हे लिंबाचं झाड आणि लिंबाच्या झाडाच्या एकदम खाली, लिंबाच्या झाडाच्या खाली बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर बोरचा पॉईंट समाधानकारक पाणी लागल आणि इथले टप्पे होतील. एक साठ फुटाला फ्रॅक्चर आहे, दुसरा आहे दीडशे आणि तिसरा आहे तीनशे ते चारशे. जास्तीत जास्त बोर होईल साडेचारशे ते पावणे पाचशे. पाचशे देखील करायची गरज नाही, पण रनिंगमध्ये दहा पाच फूट कमी जास्त करूत किंवा होईल. एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण पाणी लागण्याचे चांगलं पाणी लागन असं तर अंदाज आहे. बघूत आता दोन दिवसात रिझल्ट आल्याच्या नंतर आपण शेअर करू. Okay okay okay.